जत नगर परिषदेला नवी ओळख आणि विकासाच्या दिशेने मोठी झेप. जत नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीसाठी तब्बल दहा कोटींचा निधी मंजूर झाला असून आमदार गोपीचंद पडळकर यांचे जतवासियांकडून कौतुकांचा वर्षाव होत आहे. जत नगर परिषद स्थापन होऊन तब्बल तेरा वर्षे झाली, परंतु शहराचा विकास अपेक्षित गतीने झाला नाही. शहराचा कारभार ज्या कार्यालयातून चालवावा तो स्वतःच दुर्व्यवस्थेत आहे. सीओ साहेबांना बसायला योग्य जागा नाही, प्रशासकीय कर्मचाऱ्यांना आसन व्यवस्था नाही, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या बैठकीसाठी हॉल सुद्धा नाही. विधानसभेच्या निवडणुकीत जतकरांनी विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर विश्वास दाखवला. त्या विश्वासाला शंभर टक्के न्याय देण्याचे काम आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात जतचा सर्वांगीण विकास सुरू असून जत नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीसाठी तब्बल दहा कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ही फक्त एक इमारत नसून लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे, ज्यातून जत शहराचा विकास आणि जनतेच्या सोयीसाठी नव्या उपक्रमांना नवी दिशा मिळेल. जतच्या विकासाचा हा प्रवास असाच अखंडपणे सुरू राहील असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातील जनतेला दिला आहे.